दिवाळीच्या तोंडावर चणा डाळीचे भाव वाढवल्यानंतर आता फडणवीस सरकारला जाग आली आहे. चणा डाळ साठेबाजांवर धडक कारवाई करायला सुरुवात केली आहे. तर केंद्राकडे राज्य सरकारनं सातशे मेट्रिक टन चणा डाळ देण्याची विनंती केली आहे आणि ही डाळ उपलब्ध झाल्यास सत्तर किलो सत्तर रुपये किलो या दरानं डाळीची ही विक्री केली जाणार आहे. मात्र सत्तर रुपये किलोची डाळ दिवाळीच्या पूर्वी मिळणार आहे की दिवाळीच्या नंतर, याचं उत्तर मात्र फडणवीस सरकार देत नाहीये. गेल्या काही दिवसात चणा डाळीचे दर दुपटीने वाढले. सध्या बाजारात चणा डाळ एकशे तीस ते दीडशे रुपये किलोवर पोहोचली आहे.
सातशे मेट्रिक टन चणा डाळ केंद्राकडनं मागवलेली आहे. पाच दहा दिवसापूर्वीच पत्र गेलं दिवाळीच्या पार्श्वभूमीवर. आत्ताही थोडीशी दिवाळीला मागणी जास्ती वाढत असते. तूर डाळीचा काही प्रॉब्लेम नाही. चणा डाळ राज केंद्र सरकारकडनं उपलब्ध होईल.